जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी बनवणार आहे मस्त मी हिरवी मिरची बेसन पीठ लावलेली आणि तुम्ही पाहू शकता एकच नंबर झालेली आहे. ही मिरची तुम्ही एकदा पाण्यात शिजवून तर बघा, एक चपातीऐवजी दोन चपाती खाल, इतकी भारी लागते. तुम्हाला थोडंसंच तेल घालून पाण्यामध्ये ही मिरची शिजवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी मस्त हिरवीगार अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या अशा सरळ घ्यायच्या आहेत आपल्याला. आता ह्या मिरच्या आहेत ना त्या कमी तिखटीच्या आहेत आणि ह्या मिरच्यांचे आपल्याला देठं वगैरे काहीच काढायची गरज नाही. ह्या मिरच्या जर खूपच मोठ्या असतील तर त्याचे दोन भाग करायचे आहेत. आता ह्या मिरच्या एकदम स्वच्छ पाण्याने असं धुवून घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीने मी अशा मधी काप करून घेतलेल्या आहेत. म्हणजे ह्या मिरच्या मोठ्या असल्या तर आपण दोन याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता चला यासाठी काय साहित्य लागते. इथे मी बेसन पीठ घेतलेले एक छोटी वाटी आणि ह्या मिरच्या कमी तिखटीच्या असल्यामुळे मी इथे थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. त्याच्यानंतर इथे जिरं घालते. आता इथे थोडी हळदसुद्धा घालते. आता त्याच्यानंतर इथे थोडं धना पावडर घालते. त्याच्यानंतर इथे मीठ घालते. आता इथे आपल्याकडं जर कोथिंबीर असेल तर घालायची आहे, एकदम मस्त हिरवीगार, नसेल तर स्किप केली तरी चालेल. आता हे सर्व असं आपण अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथे असं याचं पेस्ट बनवायची आहे. म्हणजे हे आता पूर्ण आपण असं कालवून घेऊया. आता हे पूर्ण याचा गोळा करून घ्यायचा आहे. गोळा करताना खूपच आपल्याला असं पातळ करायचा नाही आहे. हे बघा, जसं आपण भजींना वगैरे पीठ बनवतो ना त्यापेक्षा थोडंसं आपल्याला इथे घट्ट करायचं आहे. आता चला, ही मिरची आहे ना, मिरचीमध्ये इथे असं बेसन पीठ आपल्याला भरून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ज्या पद्धतीने मी भरते तसं पूर्ण असं बेसन पीठमध्ये भरून आणि वरूनसुद्धा आपल्याला असं बेसन पीठ आपल्याला असं लावून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपण ह्या सर्व मिरच्या भरून घेऊयात. इथे ह्या अशा मिरच्या मी सर्व भरून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मधीसुद्धा आपल्याला बेसन पीठ भरपूर घालायचं आहे. आता बघा इथे मी कढई ठेवले. कढईमध्ये मी एकदम असा पोह्या खातो तो चमच्याभर आपल्याला इथे तेल घालायचं आहे. आता इथे मी पाणी घालते. तर आपल्याला पाणी कितपत घालायचं आहे, आपली मिरची बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे. तर इथे अर्धा ग्लासाच्या वर मी थोडं पाणी घातलेलं आहे. पाण्याला आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला अशी उकळी आली का मग आपल्याला अशा एक एक करून अशा मिरच्या सोडून द्यायच्या आहेत पाण्यामध्ये.
तुम्ही एकदा बनवून बघा, ह्या मिरच्या कायम बनवून खाल, इतक्या सुपर टेस्ट मिरच्या ह्या लागतात खायला. आणि एक चपातीऐवजी नक्की दोन चपात्या तुम्ही खाऊनच जाल, इतक्या भारी लागतात. आता या सर्व मिरच्या मी अशा कढईमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता इथे जे उरलेला आपलं बेसन पीठचा गोळा आहे तो आपल्याला इथं असा वरवर लावून घ्यायचा आहे, मिरच्यांना वाया जाऊ द्यायचा नाही. आणि कढई घेताना पसरट कढई घ्यायची आहे, म्हणजे आपल्या ज्या मिरच्या आहेत सर्व बसून जातील एकदाच. आता बघा इथे आता चांगली अशी उकळी यायला लागलेली आहे. अशी खळखळ अशी उकळी आली का इथे आपल्याला थोडं झाकण ठेवून द्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे मी झाकण ठेवलेलं होतं. आता हे पाणी आहे ना पूर्ण असं आटून गेलेलं आहे बघा, एकदम किंचित असं राहिलेलं आहे. आणि आता ही मिरच्या ज्या आहेत त्या आपण अशा उलट्या करून घेऊया इकडनं. आता बघा इथं अशा पलटी मारलेल्या आहेत मी सर्व मिरच्या. आणि आता इथे परत एकदा मी झाकण ठेवणार आहे फक्त एक किंवा दीड मिनटाकरता. गॅस आपल्याला एकदम कमी करायचा आहे, कमी गॅसवर ह्या मिरच्या अशा शिजवायच्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता इथे मिरच्या आपल्या झालेल्या आहेत. मिरच्या इथं मी परत अर्धा मिनटाकरता झाकण ठेवलेलं आहे. आणि आता ह्या मिरच्या एकदम आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण इथे काढून घेऊया. हे पहा अशा पद्धतीने. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. छान छान कमेंट करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत.